jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
पुण्यातील बुधवार पेठेतील बांगलादेशी महिलांच्या विरोधात पोलीस आक्रमक झाले. नवनियुक्त पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले यांनी याबाबत कारवाई सुरू केली आहे. रावले यांनी पदभार स्वीकारल्यानंतर दोन कारवायांमध्ये तेरा बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलंय. दोन कारवायांमध्ये पोलिसांनी बुधवार पेठेतील रेड लाईट एरियामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या तब्बल तेरा महिलांना ताब्यात घेतलंय. फरासखाना पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाच बांगलादेशी महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. तर याआधी दोन जुलै रोजी झालेल्या कारवाईत आठ बांगलादेशी महिलांना बुधवार पेठेतून ताब्यात घेतले होते. या महिलांविरोधात निर्बंध आदेश लागू करण्यात आले असून त्यांना बांगलादेशात पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. भारतात अवैधरित्या वास्तव्यास असलेल्या पाच बांगलादेशी महिलांना बुधवार पेठेतील रेड लाईट एरियामधून पकडण्यात आले. जहानारा शेख, शिल्पी शेख, नुसरत निपा, शिल्पी अख्तर आणि आशा अली अशा पकडण्यात आलेल्या बांगलादेशी महिलांची नावे आहेत. दरम्यान यापूर्वी दोन जुलै रोजी फरासखाना पोलिसांनी बुधवार पेठेतील ढमढेरे गल्ली येथील आशा बिल्डिंग या ठिकाणी छापा टाकला. या ठिकाणी पोलिसांनी काही बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलं होतं. फरासखाना पोलिसांच्या पथकासह एटीएसचे पथकही या कारवाईत सहभागी झाले होते. पोलिसांनी या महिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता या महिला बेकायदेशीररित्या बांगलादेशातून भारतात येत असल्याची माहिती मिळाली. त्याचबरोबर त्या स्वतः पश्चिम बंगालमधील रहिवासी असल्याचं सांगतात. त्यानंतर शहरातील बुधवार पेठेत येऊन स्वखुशीनं वेश्या व्यवसाय करत असल्याचं पोलीस चौकशीत उघडकीस आलंय. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.